विधानसभेची निवडणूक आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपली ताकद कशी वाढेल हा प्रयत्न करत असतो. आज बच्चू कडू शरद पवारला भेटायला गेले, आणखी कोण कुणाला भेटायला जातील, आमच्याकडे अनेक लोक येतात, म्हणून आम्ही या विषयावर एवढं गांभीर्याने पाहत नाहीत. ज्यांना ज्यांना आपली विधानसभेत ताकद आजमावायची तो प्रत्येक माणूस, तो कोणत्याही पक्षाचा असेल, तो आपला प्रयत्न करत असतो, म्हणून त्यात काही गैर नाही. आणि बच्चू कडू तसे अपक्ष म्हणून त्यांचा पक्ष आणि ते अशाच पद्धतीने निवडणूक आजपर्यंत लढत आलेले आहेत, म्हणून ते गेल्याने किंवा भेटल्याने फार काही असं घटना घडतील अशातला काही भाग नाही. उबाठा गटाचं आणि राज ठाकरे साहेबांचं हे आपसातलं असलेलं वैर हे उबाठा गटाने व्यक्त केलेलं आहे. ना उबाठा गटाला मराठा आरक्षणाशी काही घेणं देणं आहे, ना इतर बाबीशी घेणं देणं आहे, परंतु राज ठाकरेंनी आमच्या इकडे येऊ नये म्हणून तर दा दर्शवलेला विरोध आहे आणि आता त्याचं उत्तर राज ठाकरे उबाठा गटाला देतील. हेच लोक कधी काळी राज ठाकरेंच्या पाया पडणारे लोक होते, म्हणून आता या घटनेला उत्तर, चोख उत्तर जे आहे ते राज ठाकरे देतील. त्याला आमच्या त्यांनी आपसामध्ये झालेलं त्यांचा जो काही बेबनाव आहे तो त्यांनी निपटावा. आणि मला वाटतं लवकरच आता राज साहेबाच्या ला समोर उद्धव ठाकरेंनी उभ जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचा त्याला परिणाम निश्चित भविष्यात भोगावा लागतील. असं काही नाही आहे, एखादा प्रोजेक्ट इकडे तिकडे गेल्याने महाराष्ट्राच्या प्रगतीवर कोणताही परिणाम होत नसतो. आता परवाच्या दिवशी इथं उद उद्योगमंत्री येत आहेत, आता दोन हजार कोटीच्या प्रकल्पाचे आम्ही आता भूमिपूजन करतो, म्हणून आता महाराष्ट्र हा समृद्धीकडे चाललेला आहे. महाराष्ट्र हा एक नंबर आहे आणि तो एक नंबरच राहील. उद्या मुख्यमंत्री संभाजीनगरच्या दौऱ्यावर येत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या त्यासाठी जे पाच कोटीचा निधी दिला आहे त्या कामाचं भूमिपूजन करणार आहेत. संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं ते त्या सुशोभीकरणाचं त्याचं भूमिपूजन करणार आहेत आणि कार्यकर्त्याशी भेटीगाठी घेऊन ते जाणार आहेत. परंतु बारा तारखेला पुन्हा विभागवार सर्व shivsena, भाजप आणि अजितदादाच्या राष्ट्रवादी यांचा एक मेळावा संत एकनाथ नाट्यगृहामध्ये सकाळी अकरा वाजता होणार आहे. या या बैठकीला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप शिवसेनेचे काही नेते, प्रमुख नेते हे मार्गदर्शन करणार आहेत. निवडणुकीचा विधानसभेचा आता प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि पुढच्या आठ दहा दिवसानंतर या सगळ्या महायुतीच्या नेत्यांच्या या मतदारसंघावाईज सभा घेण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. म्हणून मुख्यमंत्री उद्या येऊन जातील, परंतु त्यानंतर गेली पंधरा दिवसानंतर मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी त्यांच्या प्रचंड अशा जाहीर सभा होणार आहेत आणि विधानसभेचा रणशिंग हे फुंकलं जाणार आहे.